नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. SSC phase 13 selection post साठीच्या एक्झाम सुरू झालेल्या आहेत. 24 जुलैला एक्झाम झालेली होती आणि SSCचा हा नवीन वेंडर होता. आतापर्यंत पॅटर्न हा TCS प्रमाणे होत होता, आता इडिक्विटी ही कंपनी घेते आणि पहिल्याच दिवशी खूप मोठा गोंधळ पण बघायला मिळाला, कारण की खूप ठिकाणी पेपर हे रद्द करावे लागले आणि पाहिजे ती सेंटरची क्वालिटी एड्युकेटिव्ह करून काही मेंटेन झाली नाही. परंतु तरी पण ही एक्झाम खूप ठिकाणी सुरळीतपणे पारही पडते. तर त्याचा नेमका पॅटर्न कशा पद्धतीचा येतोय, तर त्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 24 जुलैला जो पेपर झाला तर त्याचा पॅटर्न कसा होता, त्याच्यामध्ये जीकेचे प्रश्न, सर्व विषयांचे प्रश्न कशा पद्धतीने होते, ते सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पूर्ण बघावाच. बघा, जनरल इंटेलिजन्स आहे ना, तर ते थोडंसं तुम्ही इझी टू मीडियम या लेवलचाच म्हणू शकता. ओव्हरऑल पेपरच इझी टू मीडियम लेवलचा होता. खूप सारे मुलं तर रिव्ह्यू मध्ये तुम्हाला असं बघायला मिळतील की हलवा था पेपर, गाजर का हलवा था पेपर. तर एवढंही काही सोपा नव्हता, परंतु प्रश्नांचा दर्जा काही एवढा व्यवस्थित नव्हता. आणि खूप सारे मुलं म्हणतात की डायरेक्ट AI कडून क्वेश्चन पेपर बनवलेली आहे, त्या पद्धतीने क्वेश्चनचा पॅटर्न जो आहे तर तो त्यांना दिसतोय. RRB NTPC ची 2025 साठीची ही बॅच आपण जी आहे तर ती लॉन्च केलेली मित्रांनो, रेकॉर्डेड पद्धतीची. लवकरच याची जाहिरात येणार आहे, मोठी जाहिरात येणार आहे. याच्यासाठी तयारी करत असाल तर तुम्ही आपली ही बॅच नक्की जॉईन करू शकता. इग्नाइट अकॅडमी हे ऍप्लिकेशन डाउनलोड करून, आणि या बॅचच्या प्राइसवर तुम्हाला आणखी 10% ऑफ मिळू शकतं जर तुम्ही त्याच्यात GM10 हा कोड यूज करत असाल तर. बघा, पहिला जर पाहिलं तर शिफ्ट 1चा रिपोर्टिंग टायमिंग 7 ते 9 आहे. 9:30ला एक्झाम स्टार्ट होते, 10:30ला संपून जाते. 1:30ला एक्झाम दुसरी, 2:30ला सुटते, 5:30 आणि 6:30. तर असे या तीन शिफ्ट मध्ये आपल्याला एक्झाम जी आहे तर ती बघायला मिळते. इंग्लिश लँग्वेज जर पाहिलं, इंग्लिश लँग्वेज काही जास्त अवघड नव्हती. त्याच्यामध्ये सिनॉनिम्स विचारलेले होते, अँटॉनिम्स होते, ऍक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस होतं, verb and adjective related error विचारले होते, क्लोज टेस्ट होती, मोस्टली the हिंदूवरच बेस्ड होती. त्याच्यानंतर इडियम्सवर खूप जास्त भर होता, म्हणजे तुम्ही असं समजू शकता की वोकॅबवर जास्त भर होता त्यांचा, आणि कॉम्प्रिहेन्शन म्हणजे उतारा आलेलं होतं. त्याच्यानंतर जनरल इंटेलिजन्स जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये लेटर सिरीज होती, रिपीटेड सिरीज, मिरर इमेजेस होत्या, एम्बेडेड फिगर्स होते, स्टेटमेंट अँड कन्क्लुजन होतं, डाईस रिलेटेड क्वेश्चन होते, वेन डायग्राम रिलेटेड क्वेश्चन होते, coded blood relation, coding decoding होती, फिगर सिरीज होती, त्याच्यानंतर वेन डायग्राम होती, statement and conclusion, set base analogy, syllogism, sign change related to question, mathematical operations, missing number, alphabet series. तर हे सगळे घटक जनरल इंटेलिजन्स मध्ये विचारले होते. त्याच्यानंतर क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड मध्ये जर पाहिलं तर मोस्ट ऑफ the question हे अरिथमॅटिकचे मॅट्रिक्युलेशन म्हणजे 10th level पर्यंतच विचारलेलं होतं. 80% जे वेटेज होतं तर ते अरिथमॅटिक इन ग्रॅज्युएशन लेवलवर आपल्याला इथं बघायला मिळतं. Sine A plus cos A, then find tan A, plus cot A. तर अशा पद्धतीने त्यांचं विचारलेलं होतं. प्रॉफिट पर्सेंटेज विचारलेलं होतं. त्याच्यानंतर simple interest, discount, time and work. तर असे वेगवेगळ्या घटकांवर हे प्रश्न जे आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. ओके, इंग्लिश लँग्वेज तर आपलं झालंच. इग्नाइट अकॅडमीने आपले दर्जेदार कोर्सेस विविध स्ट्रीम मध्ये देखील उपलब्ध केलेले आहेत, जसं की नवोदय, कृषी, पोलीस भरती, लॉ. हे सगळ्यांना जॉईन करण्यासाठी तुम्ही इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता. आणि आता मेन जो पार्ट सुरू होतो तो म्हणजे जीकेचा, ज्याच्याविषयी सगळ्यात जास्त उत्सुकता असते की जीके मध्ये कसे प्रश्न होते. बघा, प्रश्न होता nearest spiral galaxy to the Milky Way, तर कोणता आहे? बघा, which is the nearest spiral galaxy to the Milky Way? तर याचं उत्तर आहे अँड्रोमेडा गॅलेक्सी. तर हे याचं उत्तर आहे, ज्याला M31 असं देखील जे आहे तर ते नाव आहे. पुढे विचारलं होतं, what was the main objective of Startup India scheme? Startup India स्कीमचा main objective काय आहे? मेन ऑब्जेक्टिव्ह होता to promote entrepreneurship, innovation and job creation in India. 16 जानेवारी 2016ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ही योजना जी आहे तर ती सुरू करण्यात आली होती. पुढचं विचारतो, which state is the most benefited by Chabahar Port? Chabahar Port हा कोणत्या देशामध्ये आहे? इराण या देशामध्ये आहे. आणि याचा सगळ्यात जास्त फायदा कोणत्या राज्याला होणार आहे? तर गुजरातला होणार आहे, कारण की गुजरात पासून हे जवळ आहे. ठीक आहे. पुढे, संतोष ट्रॉफी 2025 का फायनल मॅच कहा खेला गया था? म्हणजे फायनल स्टेडियम त्यांनी विचारलेलं होतं. 31 डिसेंबर 2024 ला हे पश्चिम बंगाल याने जिंकले होतं आणि केरळ विरुद्ध जिंकलेलं होतं. तर हे हैदराबाद, तेलंगणा येथील स्टेडियम मध्ये जे आहे तर ते खेळण्यात आलं होतं संतोष ट्रॉफीची फायनल. त्याच्यानंतर मेजर स्पोर्ट्स इव्हेंट्स पाहिले जानेवारी ते जून 2025 मधले, तर हा तुम्हाला एक दिसतो, याचा तुम्ही एक स्क्रीनशॉट घेऊन घ्या, तुम्हाला फार कामात येईल हा. म्हणजे याच्यामध्ये IPL आहे, Kalinga Super Cup, Australian Open, Malaysian Open, Bahrain Dutch Master, United Cup, Women's Asian Ice Hockey. तर यांचं एकदा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. पुढचं विचारलं होतं, what is the Mimamsa related to the, म्हणजे दार्शनिक शब्द आहे मीमांसा, तर ही एक भारतीय दर्शन की शाखा है जो वेदों के विशेषकर यज्ञ और कर्मकांडों की व्याख्या करती है. पुढचा प्रश्न होता, ब्रिक्स थिंक टँक काय आहे? म्हणजे ब्रिक्स थिंक टँकचा रोल काय आहे ते विचारलेलं होतं. म्हणजे बघा, conduct policy research, promote collaboration and support sustainable development goal. तर हे ब्रिक्स थिंक टँकचं जे आहे तर ते रोल आहे. पुढे विचारलं होतं, how do unicellular organism get their food? तर त्यांना फूड कसं मिळतं? They absorb food through their cell membrane by process like diffusion, endocytosis and phagocytosis द्वारे ते घेऊ शकतात. उदाहरणार्थ, amoeba use pseudopodia to engulf food. पुढचं विचारलं होतं की गांधार कला का संदर्भ किस धर्म से है? गांधार आर्ट ही कोणत्या रिलिजनशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे बौद्ध धर्माशी रिलेटेड जे आहे तर ते आपल्याला हे पाहायला मिळतं.
पुढचं आहे, which Indian state is known as the land of white elephant? Land of white elephant म्हणून कोणत्या राज्याला इथं ओळखलं जातं? तर याचं उत्तर आहे बघा त्रिपुरा हे उत्तर जे आहे तर ते याचं उत्तर आहे. पुढे, what are the asteroids made of? Asteroid हे कशाचे बनलेले असतात? The asteroids are made of rock, metal and sometimes ice. तर यांच्यापासून हे जे आहे तर ते बनलेले असतात. पुढचं आहे, which player was awarded to the Padma Bhushan in 2025? तर 2025 मध्ये पद्मभूषण कोणाला मिळालेले? तर ती याची यादी तुम्ही व्यवस्थित पद्धतीने करून जा. पुढे विचारले तर in Gujarat the dance form perform with the sticks, तो दांडियो के साथ कौन सा खेल खेला जाता है? तर त्याचं उत्तर गरबाच असणार आहे. Newton's third law of motion विचारलेलं होतं, तर न्यूटनचे फर्स्ट लॉ, सेकंड लॉ हे पण तुम्ही जे आहेत तर ती तिथं करून जाणं इथं गरजेचं आहे. Every action there is an equal and opposite reaction, म्हणजे जी गन आपण वापरतो तर रॉकेट जे वापरतात तर ते सगळे थर्ड लॉवरच बेस असतात. पुढचा प्रश्न होता, which region has the highest population density or habitation? तर याचं उत्तर असेल दिल्ली. हे सगळ्यात हायेस्ट पॉप्युलेशन डेन्सिटी बघायला मिळते आपल्याला इथं 11,000. मुंबई पण काही ठिकाणी याचं उत्तर येईल. जर सिटी विचारलं असेल तर मुंबई उत्तर येईल याचं. And global level Monaco has the highest population density. पुढचा विचारला होता की हॅपीनेस इंडेक्स हा म्हणजे काय काय मोजलं जातं याच्यामध्ये? तर हॅपीनेस इंडेक्स रिपोर्ट मध्ये जे आहे ये जीवन संतोष, सामाजिक समर्थन, स्वतंत्रता, भ्रष्टाचार की धारणा, जीवन प्रत्याशा और सकल घरेलू उत्पादन जैसे मापदंडों पर आधारित होता है. पुढचं डिव्हिजन ऑफ पॉवर विचारलं होतं की which schedule divide the power between union and states मध्ये पॉवर डिवाइड करण्याचं कोणतं जी लिस्ट जे आहे तर ती इथं काम करत असते. बघा, सेवन्थ शेड्यूल जे आपले सेवन्थ शेड्यूल राज्यघटनेचं जे आहे त्याच्यामध्ये युनियन लिस्ट आहे, स्टेट लिस्ट आहे आणि कॉन्करंट लिस्ट आहे. तर तीन पद्धतीच्या लिस्ट आपल्याला इथं जे आहे तर ते पाहायला मिळतात. How has been recently made the new election commissioner? तर याचं जे आहे तर ते प्रश्न विचारलं होतं की नवीन इलेक्शन कमिशनर कोण बनलेला आहे. पुढे तर amoeba's feeding structure, which structure does an amoeba use to take the food? तर सुडोपोडिया हे स्ट्रक्चर असतं की ज्याच्याद्वारे अमिबा जे आहे तर ते फूड आतमध्ये घेतं. पुढचा प्रश्न होता, why was GST implemented? What was its main objective? Main objective काय होता? To create a single unified tax system, one nation one tax system create करण्यासाठी जीएसटी आणलं होतं. पुढचा प्रश्न होता, what was the main objective of BRICS? ब्रिक्सचं main objective जे आहे तर ते काय होतं? ब्रिक्स ही संघटना 2006 मध्ये स्थापन झाली, त्याच्यामध्ये एस जोडला गेला, हा साऊथ आफ्रिका 2010 मध्ये जोडला गेलेला होता.
पुढचं आहे राजपूत राजाओं का किल्ला, म्हणजे खालीलपैकी कोणत्या राजपूत राजाओं का किल्ला था असा प्रश्न विचारलेला होता. तर त्याचं उत्तर होतं चित्तोडगड किल्ला होता. चित्तोडगड किल्ला प्रसिद्ध मेवाड राजपूतों का गढ़ था. गोलकोंडा किल्ला कुतुबशाही का राजवंश, आग्रा किला मुघल सम्राट अकबर द्वारा निर्मित, ग्वालियर किला अनेक राजवटींद्वारा शासित केलेला होता. तर चित्तोडगड किल्ला हा राजपूत राजांचा किल्ला जे आहे तर तो होता. पुढे भारत का सबसे बड़ा फ्लोटिंग सोलर पावर प्लांट किस राज्य में स्थित है? तर याचं उत्तर होतं तेलंगणा इथं सर्वात मोठा फ्लोटिंग पॉवर प्लांट स्थित आहे. भारत में सबसे पुराना तैरता हुआ, तर ते केरळमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पुढचं होतं मथुरा आर्ट डेव्हलपमेंट, तर हे कोणत्या राजाशी संबंधित होतं? तर ते किंग कनिष्कशी संबंधित होतं. A doctor who specialize in treating children is called, म्हणजे जो डॉक्टर बाल विशेष रोग तज्ञ असतो तर त्याला काय म्हणतात? तर त्याला पेडिट्रिशियन जे आहेत तर ते म्हणतात. पुढचं आहे मेधा पाटकर हे कशाशी संबंधित व्यक्तिमत्व होतं? तर एक सोशल ऍक्टिव्हिस्ट आहे, तर ते नर्मदा बचाव आंदोलनशी संबंधित नेत्या होत्या. पुढचा प्रश्न विचारला होता Midnight Children by Salman Rushdie, तर हे who was the author of Midnight Children, तर याचे ऑथर कोण होते? तर याचं ऑथर होतं सलमान रशीद. ओके. त्याच्यानंतर भारतीय अनुच्छेद का 17 म्हणजे भारतीय राज्यघटनेचे कलम 17 कशाशी संबंधित आहे? तर ते संबंधित आहे अस्पृश्यता म्हणजे अनटचेबिलिटीचे निर्मूलनसाठी ते ठेवलेलं आहे. पुढे पोंगल फेस्टिवल कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे तामिळनाडू या राज्याशी संबंधित आपल्याला हा सण बघायला मिळतो. पुढचं आहे लाडली बहना योजना किस राज्य की है? तर ती एमपी ची आहे आणि ही मेन मध्य प्रदेशमध्ये सुरू करण्यात आली होती. पुढचं आता the right to equality in Indian Constitution is preliminary enshrined in article, तर हे आर्टिकल 14 ते 18 मध्ये आपल्याला राईट टू इक्वॅलिटी ही कलम जे आहे तर ते बघायला मिळतं, ज्याच्यामध्ये कलम 14 आपल्याला माहिती देतं इक्वॅलिटी बिफोर लॉ, कलम 15 सांगतं प्रोहिबिशन ऑफ डिस्क्रिमिनेशन, 16 सांगतं equality of opportunity in public employment and article 17 सांगतं अबोल्युशन ऑफ अनटचेबिलिटी, 18 मध्ये आहे अबोल्युशन ऑफ टायटल्स. तर हे आपल्याला आर्टिकल्स बघायला मिळतात. पुढचं आहे what was the main objective of Swachh Bharat Mission? Swachh Bharat Mission म्हणजे काय? टू इलिमिनेट ओपन डेफिकेशन, हे इलिमिनेट करण्यासाठी. पुढचं होतं फुल फॉर्म ऑफ ब्रिक्स. ब्रिक्सचा फुल फॉर्म काय बघा, बी म्हणजे ब्राझील, आर म्हणजे रशिया, I म्हणजे India, C for China, S for South Africa. म्हणजे ब्रिक्सवर दोन वेळा वेगवेगळ्या शिफ्ट मध्ये प्रश्न आलेला होता. या खालीलपैकी कोणतं म्युझिक आहे असे विचारलं होतं, तर हिंदुस्थानी हे एक म्युझिक आहे. ओके. कुचिपुडी हे दक्षिण भारतातील आंध्र प्रदेशमधील नृत्य आहे, गरबा गुजरातमधील नृत्य आहे आणि भांगडा हे पंजाबमधील नृत्य आपल्याला इथं बघायला मिळतं.
पुढचं आहे, which of the following is not a parameter of Human Development Index? Human development मोजण्याचं कोणतं पॅरामीटर नाही आहे? तर ते आहे पॉलिटिकल फ्रीडम, हे पॅरामीटर नाही आहे. कोणते तीन पॅरामीटर आहे बघा, life expectancy, mean and expected year of schooling and तुमचं ग्रॉस नॅशनल इन्कम. तर हे तीन पॅरामीटर्स असतात. पुढचं आपल्याला इथं पाहायला मिळतं, which planet is known as a red planet म्हणून कोणाला ओळखलं जातं? मंगळला रेड प्लॅनेट म्हणून ओळखलं जातं. मर्क्युरीला स्विफ्ट प्लॅनेट, सबसे तेज चलने वाला ग्रह. व्हीनसला अर्थ ट्विन्स म्हणजे पृथ्वी का जुडवा ग्रह ओळखला जातो. अर्थला ब्ल्यू प्लॅनेट म्हटलं जातं, नीला ग्रह म्हटलं जातं आपल्या अर्थला. त्याच्यानंतर मार्सला रेड प्लॅनेट, ज्युपिटरला जायंट प्लॅनेट किंवा गॅस प्लॅनेट म्हटलं जातं, विशाल ग्रह किंवा गॅसो का ग्रह. सॅटर्नला काय असतं? रिंग असते एक. युरॅनस आईस जायंट, त्यांना बर्फिला ग्रह म्हटलं जातं. आणि नेपच्यूनला बहुत तेज हवावाला आणि नीला विशाल ग्रह जे आहे तर ते म्हटलं जातं. हे तुम्ही लक्षात ठेवा. Which colour medal is awarded to the first position winner in the Olympics मध्ये? फर्स्ट पोझिशन वाल्याला गोल्ड भेटतं, दुसऱ्या वाल्याला सिल्वर भेटतं आणि तिसऱ्या वाल्याला ब्रॉन्झ भेटतं. सिंपल प्रश्न होता हा. According to the World Happiness Index 2025, which is the happiest country in the Asia? एशियामधील सगळ्यात हॅपीएस्ट कंट्री कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे तैवान. तैवान. काही ठिकाणी सिंगापूर पण बघायला मिळतं, पण सिंगापूर हे ऍक्च्युली 2 नंबरला येईल. तैवान हे 27 नंबरलाच आपल्याला पाहायला मिळतं. ऍक्च्युली ना तैवानला देश म्हणून कोणी रिकॉग्नाइज नाही करत, म्हणून तो थोडासा टेक्निकल एरर येतो. तैवान हे जास्त प्रगत आहे, म्हणजे जास्त हॅपी आहे, पण याचं उत्तर सिंगापूर येऊ शकतं. म्हणजे जर ऑप्शन मध्ये फक्त सिंगापूर असेल तर सिंगापूर उत्तर असेल, तैवान जर ऑप्शन मध्ये असेल तर तैवान उत्तर येईल. तैवानला आहे ना भारत पण कंट्री ऍज अ रिकॉग्नाइज नाही करत त्याला कोणी. ओव्हरऑल सगळ्यात हॅपी कंट्री जगातली फिनलँड आहे आणि जगातली सगळ्यात दुःखी कंट्री हे कोणती आहे? अफगाणिस्तान आहे. पुढचा प्रश्न होता, which country help in the establishment of the heavy industries during India second 5 year plan? तर त्याच्यासाठी USSR म्हणजे आजचा जो रशिया आहे तर त्यांनी आपल्याला इथं मदत केलेली होती दुसऱ्या प्लॅन मध्ये. दुसरा जे पंचवार्षिक योजना होती 56 ते 61 मध्ये, बाकी पंचवार्षिक योजना दिलेल्या आहेत, याचाही स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. प्रश्न होता, the Padma and the Blue Dinosaur by the Vaishali Shroff, what is the book about? ते बुक कशाशी संबंधित आहे? तर ही लहान मुलांशी संबंधित जे आहे तर ते बुक आपल्याला पाहायला मिळते. तर अशा पद्धतीने आपण जे आहे तर ते जाणून घेतलं की काय जे आहे तर ते पॅटर्न इथं विचारला गेलेला होता. आणि तुम्हालाही वाटतं की अशा पद्धतीने आपण बाकीचे देखील अनालिसिस घेऊन यावे, तर कमेंट बॉक्समध्ये जास्तीत जास्त उमेदवारांनी येस हे टाईप करून आम्हाला कळवा. अशाच पद्धतीने आपण 25चे आणि बाकीचे जे काही दिवसांचे जे काही अनालिसिस असतील तर तिन्ही शिफ्टचे एकदाच अनालिसिस, आणि ज्यांना ही PDF पाहिजे असेल ना तर त्यांनी देखील कमेंटमध्ये PDF हे टाईप करा, कारण की ही PDF जर तुम्ही वाचून गेलात तर नक्कीच तुम्हाला याच्याशी संबंधित प्रश्न नक्की बघायला मिळतील. तर दोन गोष्टी करायच्या आहेत, अनालिसिस पाहिजे असेल तर येस टाईप करा, PDF पाहिजे असेल तर PDF type करा, तुम्हाला लिंक जी आहे तर ती शेअर केली जाणार आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.